नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सुयोग अ, Kokanchi odh या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. तर आपण आता अ, पार्टी केली होती, तर पार्टी खाल्लेली आहे, म्हणजे जेवण बिवण झालेलं आहे. आता आपण भांडी धुवूया आणि मस्तपैकी पेऊया. आपल्यासोबत पार्टी बॅक साईडला बघू शकता राज आहे आणि पुढे दोघं जण गेलेले आहेत, अजून पाच सहा जण येतात आहेत पेवायला. तर पोहायची मजा घेऊया, चला तर.
कुठं हाय?
हा बघा, हा इकडे रुद्र गेला आहे पाठी.
खाली गेला.
चला तर आपण जाऊया पुढे.
पातशी जाल लाय सावला
कोणाला
एक डोळा लागायला.
आपण आता आलेलो पर्यामध्ये पोहायला. पर्यात काय पाणी नाही खूप, तरी आम्ही पेवणार आहोत आज. तर केस बीस कापून आलो आहोत आम्ही, इकडे बघू शकता.
याला याला का पोरगा याला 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 शौर्याला शौर्य शौर्याला माहित आहे. ए तू तू वाचलाय.
पाणी आज खूप कमी आहे मित्रांनो. हे राज उडी मारला.
माव खय आहे ठेवू का नको तू तिथे तिथे
हम्म.
पाणी पुढे खर्च आणे जाणे मग आई या मरीचे पाय
मित्रांनो, हा बघू शकता इकडे शौर्य आहे आणि आपण आता पेवायला जाणार होतो.
सोम ये
ह्याच्याकडे मोबाईल देऊया शूटिंग करायला, तर आपण पेवायला जाऊया. चला.
सोम ये दाखवतो सोम दाखवतो. दोघं वर राहा, दोघं ए, दोघं दोघं उडी आला ना ना मी नाही मारतो बाबा.
करतो.
ए ये सोम इथं इथं राहा.
काय आधी मी अशीच उलटी उडी मारतो. हा
मी हात लावणार नाही तुला, तू आपोआप पळ. ये ये ये
काय मी सारखं उडी मारू?
हा चल दोघं वर. चल. या.
हे कर लांब कर जा, लांब कर जरा, लांब कर जरा.
ये पाहिल्या कर.
एक दोन.
एक लंबा.
ए, जरा पुढे ये, जरा पुढे ये. इकडे इथे इथे
दाखव दाखव दाखव
इकडे शूटिंग करतो.
दाखव व्हिडिओ.
अरे काय शूटिंग करतोय?
पुढे नंतर
व्हिडिओ दाखव.
हा.
इथे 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 ये. तिकडे का तिकडे पेवतील त्यांची का पाठीला जरा.
ए शौर्य इकडे दाखव.
तर मित्रांनो मजा येते आम्हाला पेवायला.
त्यांच्याकडे नका दाखवू, आमच्याकडे दाखवा.
ते पाटला थांबतो
व्हिडिओ व्हायरल करा.
मित्रांनो माझ्या पाय बॅक साईडला बघू शकता काय करत आहेत ते.
आई जावा.
तर मित्रांनो आपण पण पेवलेले आहोत, परत पेवायला जाऊया.
कोकणची माणसं साधी बोली.
तर मित्रांनो बघू शकता हा मगापासून व्हिडिओ करत होता,
घरी घरी म्हणून.
तर त्याला पेवायचं आहे पण तो त्याला मी थांबून ठेवलाय पेवायचं. हा बघा,
मी काय तर मग ताप भरला तेव्हा
पण मला ह्या रातचं काय समजत नाही मित्रांनो. तो मगापासून बसूनच आहे तिथे, काय काय करतोय ते समजत नाही मला मगापासून.
बाय बाय अब करेंगे करू.
चालू केलंय मी, बॉट कर फक्त, बॉट कर फक्त.
जेवढी ना येते कशी काय परत मार.
असंच धरायचं. चालू ठेव. हो, असं चालू ठेव.
मार उडी बरोबर आपण मार मार पाहिजे मार.
राम राम राम.
अरे मेरा हात दुखला.
बंद कर, बंद कर. मित्रांनो, आता आपण घरी निघालो, ते पोहून आपलं झालं आहे. तर आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय.